आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि लोकसेवा रिक्षा स्टॉपच्या वतीने आज मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली शिवसेनेचे माजी सांगली जिल्हा प्रमुख विकासदादा सूर्यवंशी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वानखंडे तानाजी मालुसरे यांचे वंशज संकेत मालुसरे कारसेवक सुरेश शळके यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला तर यावेळेला नागरिकांसाठी प्रसाद म्हणून शिरा वाटप करण्यात आले मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला यावेळेला राजेंद्र जाधव संदीप पवार शिवाजी जाधव अजय बंडगर पवन सूर्यवंशी मर्याप्पा दोरकर साजित पटवेगार अनिल कदम संदीप कांबळे सुदीप सूर्यवंशी यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते नमस्ते मी संदीप कांबळे या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड वाहतूक संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष लोकसेवा रिक्षा स्टॉप यांच्या वतीनं आज आम्ही या मिशन हॉस्पिटलपासी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे त्याचा हेतू हा हा आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे, जे तेज तेज विचार होते जे त्यांनी ज्या महिलांसाठी चांगलं योगदान दिलं तेच योगदान तेच विचार आमच्या या शिवभक्तामध्ये ते ज जनजागृती करण्याचं काम आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड वाहतूक संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व जे पदाधिकारी आहेत जे कार्यकर्ते आहेत जे उपस्थितीत मान्यवर आहेत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित कार्यक्रमासाठी लाभलेले आमचे शिवसेना अध्यक्ष विकासदादा सूर्यवंशी त्यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि त्याचबरोबर तानाजी मालुश्रे यांचे वंशज संकेत मालुश्रे हे देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि त्याचबरोबर या मिरजमधले जे वनखंडे सर ज्यांचं नाव प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये गाजलेलं आहे ते देखील सर या ठिकाणी उपस्थित राहिलेत कार्यसेवक सुरेश शेळके सुरेश शेळके सर हेही देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही पुन्हा एकदा संभाजी ब्रिगेड वाहतूक संघटनेमार्फत या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो